MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळच्या पुसद तालुक्यात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचे अक्षरशः धुमाकूळ घालत अनेकांचे मोठे नुकसान केले आहे. यात पुसद तालुक्यातील वसंतनगर परिसरातील निर्माणाधीन इमारतीची भिंत कोसळून 6 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. गणेश सुधाकर शिंदे वय 30 वर्ष यांच्या घरी इमारतीचे काम सुरू होते. दरम्यान घराशेजारील धीरज ढोले यांच्या घरावर बांधकाम सुरू असलेली भिंत सुसाट्याच्या वाऱ्यामुळे कोसळली. यात शिंदे यांचे टीन पत्र्याचे घर पूर्णतः भिंतीखाली दबले. या घटनेत गणेश सुधाकर शिंदे, सरिता गणेश भोगल, सारिका अशोक चव्हाण, अजिंक्य अशोक चव्हाण, ओंकार वसंत मोगरे व कृष्णा गणेश भोगल हे 6 जण जखमी झाले. त्यानंतर या जखमींना पुसदच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर सरिता गणेश भोगल हिची प्रकृती गंभीर असल्याने तिला नांदेड येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. वातावरण निवळताच नायब तहसीलदार GN Kadam यांनी मंडळ अधिकारी आणि तलाठ्यासमवेत येऊन घटनेचा पंचनामा केला. मात्र या घटनेमुळे परिसरात भीतीचे सावट आहे.
आणि ते एक बी गेला, उचित बी गेला. ते उचित आपलं ते काय नाही, आपल्या घराजवळ ते दिल्या होते एक एक आदत किदाड होते, एक दिल्या ते बी.